टाकलेलं आहे अशा तऱ्हेने पप्पानी आणि गरमागरम मम्मीचं तोंड वाकडं होते.
तयारी केली ती सोडायला लागली.
काय केली तयारी?
बटाट्याची भाजी मी केली.
बटाटा बटाटा सोलला, मिरची चिरली, कांदा चिरला,
तव्यात.
बर बर
अद्रक चिरला, कालवणाला तडका दिला.
बर.
हा, फक्त हिनं लसूण सोलला आणि पेस्ट बारीक केली.
काय सांगता? Hello guys, good morning, welcome to my new vlog. आता आलेलो आहे दुकानात आणि इथं चालू झालेले आहे, नाश्ता केलेला आहे थोडासा आता ब्रेडचा. अच्छा, किती वाळून चालल्यात कुणाचं असे मोकाटच उठते, त्यामुळे काय उपयोग नाही. चला, झालेला आहे त्याचा नाश्ता, ब्रेड सगळा संपलेला आहे. टाकू आता याच्या डस्टबिनमध्ये. चला, आता लागू आपल्या कामाला. तर एक गोष्ट दाखवायची होती. हो काय, सकाळी ब्रेड दिल्यामुळे ही इथंच आहे अजून घडी. हे बघा, नुसतं निवांत बसलाय मातीत, माकड तोंडी. इथं पण आलाय. चला, जाईल थोड्या वेळानं सोडा. रस्ता असल्यामुळे मला उठावंच लागतं इथनं. कुठल्याचा आवाज येतोय कुत्र्याचा, म्हणून असं करतोय. चला, 10 वाजून गेलेले आहेत आता, सुरुवात करू, थोडं काम राहिले. वा, एक नंबर. येऊन कसं मग जायचंय पटकन. माकड तोंडे ए म्हणे म्हणो, असं असते का? म्हणे गेले, चालले. इकडे येईल वाटतं आता. आता इकडे येईल. कुठे गेले म्हणू? बस
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
कोई कुछ नहीं बोलेगा तो।
बसले इथं बघा, खाली खालीच. हे भारी काम आहे, निवांत बसल्या. गेली पळत. चला, ती अशी दररोज येते होती, पण आज गावली नाही. जरा दररोज पटकन जाते पळून, आज जराशी डेअरिंग वाढली, गपचूप तिथून येऊन परत गेली. आता उद्यापासून तिला भीती घालतो जरा. <laughs> चला, 12 वाजत आलेले आहेत गाईज.
खाली घ्यायचं का वर ठेवायचं?
बस साहेबांनी आज काय चाललंय पप्पांचं?
खाली काय?
खूप दिवसांनी मी आज पप्पांना किचन पाशी बघितलेलं आहे,
होय, तर रोज
खूप दिवसांनी रोज आहे बाबा.
पण मी बघितलं खूप दिवसांनी.
आहे
हां, तू नसतोच ना आता,
ते. रोज काय, रोज रोज कशाला असतं?
ब्रेड गरम करतात रे,
तू नसतोय आता ना.
हा,
ब्रेड गरम करताय.
प्रॅक्टिस करायचं आहे, प्रॅक्टिस.
अरे हो जा रे.
ये होई ना बात.
पॅटीस आज पॅटीस स्पेशल.
कधी खाल्लं नाही ना तुम्ही प्रॅक्टिस?
मस्त मस्त
सर मागं तिकडं
असं पॅटीस करतात बघा.
तू लय हुशार दिसतोय तिथं.
का
हा, तू कधी लय हुशार दिसतोय.
का तर
मी काय करत असते करत नाही व्हिडिओ.
हे बघा,
पप्पा थोडं कशाला मदतीला आलं का लगे व्हिडिओ तयार करतो. लय हुशार आहे.
तू काय करते बघा, बेसनचं चाललेलं आहे इथं.
पावच्या
बेसनचं पीठ एकदम काय बोलतात त्याला, आणि इथं पप्पांचं हे चाललेलं आहे.
प्रॅक्टिस बनवायला लागले.
बघ्याचं बघ्या म्हणते मला पण पाहिजे, नाही तर मी बसून देणार.
त्याला बस म्हणलंय तिथं.
काय सांगतेस? तुझं ऐकलं की चांगलंच, देवाकडं बघतो तिकडे पण.
मग ऐकलंय त्यानं. मग तुम्ही ऐकता का? नाही.
मग काय बघूया आता पुढं काय काय होतंय. कढईत तेल वतलेलं आहे, गरमागरम आता शेगडीवर होत आहे.
द्या इकडं, इकडं द्या.
मम्मीचं द्या इकडं फोर्स चालू आहे.
बारीक करा.
बटाट्याची भाजी इकडं काढलेली आहे साईडला, आणि यात काय मिरचा, अरे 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 तिखट.
मग
तू बसते ते मिरच्या चिर तेवढ्या.
हे बघा
बस तुला काम नाही,
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
ए नाही.
सगळ्याला काम आहे. हे बघ, हे बघ, ही मिरची एवढ्या बारीक अशा लांबड्या चिरायच्या नुसतं.
मी आणलं चिरून ठेवले.
दे नाही, हां ते कळाय नको मिरच्या.
लांबड्या एक काम लावलेलं आहे, चला काम करून मग तुम्हाला दाखवतो एक एक सीन. काय झालं आता?
तेवढ्यातच हुशार आहेस तू. आज व्हिडिओ नाव सगळा करशील तर आज तसं हुशार आहे. मी काय करत असताना करत नाही.
हे तुझंच करावं आहे. आणि हे बघा तुझंच चालू आहे ना, मिरच्या चिरते मम्मी. इकडे पप्पांचं
त्यांना काय ते वाटतं वेगळं व.
तुमचं दाखवलं, तिला जरा ठसकते का, जलनसी पैदा होत्या.
हां,
सकाळी उठून करू दे की सगळं.
युगो युगो त्यांचा आहे जास्त.
नाही नाही, सकाळचं उठून करू दे की असं सगळं, मग पाठ थापडते.
युगो नसला पाहिजे.
बा वरती बटाट्यावर स्लॅश व आपलं ब्रेडवर बटाट्याचा लेप लावा लागलेले आहेत. सांगताना तोंडातनं पाणी यायला लागलेलं आहे. टाकलेलं आहे अशा तऱ्हेने पप्पानी. आणि गरमागरम मम्मीचं तोंड वाकडं होते, काय करायचं?
आहो थांबा, मला
थांबा थांबा थांबा, एक ते हळूहळू.
सगळं शिकटणार.
तुम्ही डायरेक्ट घोड्यावर जाऊन बसा लागलाय, जरा कुठं काय बोललो तर.
हे बघा, मला बोलाय मला प्रसिद्धी नको असते,
पप्पाच काम
काय सांगताय?
प्रसिद्धी मिळवायची नाही मला.
सगळी तयारी मी केली आहे, ती सोडायला लागली.
काय केली तयारी?
बटाट्याची भाजी मी केली, तव्यात
बटाटा बटाटा सोलला, मिरची चिरली, कांदा चिरला, अद्रक चिरला, कालवणाला तडका दिला.
हम्म हम्म बर बर बर,
हां, फक्त हिनं लसूण सोलला आणि पेस्ट बारीक केली.
काय काय सांगताय?
हां.
ती म्हणते मी सगळं केलं.
आता पीठ मळून दिलं मी, बटाट्याची भाजी चुरून साहित्य सगळं घालून दिलं मी.
तेच ते म्हणजे. हां, पीठ मळलं की. हां, पीठ मळलं, पीठ मळलं की, पीठ मळलं म्हणजे मळलं तर मळलंच म्हणा.
अरे अरे मी पसरलोय मी.
तुम्ही मग प्रॅक्टिसचं ही का टाकत नाही तिथं बाजूला, पवनच्या दुकानच्या बाजूला?
गाडावे.
एक नंबर चालू.
मग
एक नंबर झालंय.
हां,
बोलवा पाद्याला आणि टाका दोघ जण.
हे बघा.
एवढीशी जावं आम्हाला काय सांगू.
कोमल देईल मग सगळं साहित्य हे करून, तुम्ही तळत राहा आणि माझ्याकडे पैशाचा बंडल आणून द्या.
सेम हाय लुक ठेवायचा तळताना, बनेल आणि वरती वरती बनिया हे.
हा, आणि पैशाचा बंडल तेवढा माझ्याकडे आणून द्या, मी मोपून तुम्हाला सगळ्याला देते
मोठी.
व्यवस्थित.
चालते, नो प्रॉब्लेम.
हा
तेवढं तर महत्वाचं आहे, ते तर लय महत्वाचं आहे पैशाचं मोजायचं.
मग
कडाक. आता टेस्ट कशी आहे बघा, हे नाही बघा, टेस्टसाठी तोंड धुतलेलं आहे.
करा की व्हिडिओ कर.
चला.
आईची कदरच नाही रे तुम्हाला.
आई आहे तू आई.
हा, काय करायचं, गाला डाबरे तिला बसा मग
काढा प्ले हे घे, तिथली काय ते घे.
काय घेऊ?
काढाय घे काय तरी.
काढा.
अरे काढाय त्याला तिथं ते
प्लेट.
किती एका साईडला
थोडं चालते सगळं.
मोठ.
नगर राहू दे रे, 17 भांडे भरवायला मला घासायची असते ती, तेव्हा म्हणत नाही भांडे किती घासते आई.
ठीक आहे की आता आणले. ह्याच्यावर काय उत्तर?
ते काढ सगळं.
काहीच नाही, प्रत्युत्तर नाही.
त्या भाजीत टाक.
मी पसरलोय, मला कोणी देत आहे नाही, माझ्या लक्षात नाही म्हणते कुणाचं आज.
बघा की काय उपास कोणाचा आहे का काय? नाही का बघ.
याच साठी केला होता हा अट्टहास.
बघ बाबा.
तुम्हीच करून सांगा, मी परत खातो निवांत.
नाही.
तुझ्या तोंडाला पाणी सुटलंय की यार.
हां, पहिलं बोलतोय.
बेस्ट. गरम जा रहा है ना.
चला सोडा ते.
आता बघायला हे कर, बघायला सोडा, बघायला हे कर.
कालावे.
हां, आणि ते पीठ टाक.
चला गाईज, आता डायरेक्ट तुम्हाला जेवताना भेटतो. यांचं काय आता संपणार नाही. मला पण द्या म्हणते बा.
थांबा की, थांबा की, मला बघू दे की.
नंतर खावा नका, नंतर खावा. मी सांगितलं ना टेस्ट.
माकड तोंडीचा.
या चव्हाण सेठ, पवन सेठ, प्रॅक्टिस खायला या, प्रॅक्टिस खायला या दादा. क्या हो गया आपको?
आता कधी पॅटीस 10 वाजून गेले.
आता
चालूच आहे अजून. हे बाई तिकडचे शौकीन.
नाही ते काय पुढे परत तिने पिठाने घेतलं की.
बर, असं आहे वे. मग मॅचअप झालं परत.
त्याला मोठं लागतं रे, भांडं लागतं मोठं.
हा.
त्याला लागतात तुम्हाला दुकान घाला म्हणते मी.
बस बस, असं ठेवू नको, ते बरोबर लागत नाही.
असं असं. चला काय, व्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.